राज्यसभेच्या चौथ्या जागेसाठी भाजपची खलबत सुरू आहे. आज सागर बंगल्यावर संध्याकाळी सात वाजता एक तातडीची बैठक बोलावली आहे. उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी ही कोर कमिटीची बैठक बोलावली आहे. महायुती राज्यसभेच्या निवडणुकीमध्ये सर्व सहाच्या सहा जागा लढण्याची शक्यता आहे आणि भाजपकडून चार जागांची चाचपणी झालेली आहे. आज प्रमुख नेत्यांसोबत फडणवीस या संदर्भात चर्चा करणार आहेत. आमचे प्रतिनिधी गणेश कवडे आपल्या बरोबर आहेत, या सर्व घडामोडींवर लक्ष ठेवून आहेत. गणेश, राज्यसभेच्या चौथ्या जागेसाठी भाजपची ही खलबत सुरू आहे. आज एक महत्त्वाची बैठक त्यासाठी भाजपची, काय नेमकं काय कळतं यामध्ये?
नक्कीच राज्यसभेसाठी आहे ते एकूण महाराष्ट्रामध्ये सहा जागा आहेत. मात्र या सहा जागांमधल्या पाच जागा आहेत ते महायुतीकडे आहेत, मात्र सहावी जागा आहे ती विरोधकांकडे पाहिली जाते. मात्र त्या जागेवर सुद्धा भाजप आपला उमेदवार निश्चित करेल असं म्हटलं जात आहे, कारण की ज्या पद्धतीने गेल्या काही दिवसांपासून काँग्रेसमधले काही नेते संपर्कात आहेत आणि हेच संपर्कात असणारे नेते आहेत
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है. इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है.
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
ते राज्यसभेच्या वेळेस मतदान करू शकतात. त्यामुळे कुठेतरी ही चौथी जागा आहे ती लढवण्याचा भाजपचा एक प्रयत्न आहे आणि त्यामुळे नेमकी ही चौथी जागा भाजप देत आहे का हे देखील पाहणं गरजेचं आहे, कारण की भाजपच्या वाट्याला तीन जागा आहेत तर शिंदे गटाला एक जागा आहे तर अजित पवार गटाला एक जागा, अशा पद्धतीच्या ह्या पाच जागा आहेत. आणि त्याचबरोबर जी सहावी जागा आहे ती काँग्रेसकडे आहे आणि त्यामुळे काँग्रेसची जागेवर भाजप आता आपला स्वतःचा उमेदवार देतो का हे देखील पाहणं गरजेचं आहे. मात्र Sanjay Raut यांनी देखील एक अशी मागणी करण्यात आलेली की जी सहावी जागा आहे ती बिनविरोध व्हावी आणि राज्यसभेची जी लोक निवडणूक आहे ती बिनविरोधात झाली पाहिजे महाराष्ट्रात, अशी मागणी करण्यात आली होती.
हम्म हम्म
त्यामुळे विरोधकांचं देखील आता सहाव्या जागांवरचं जे नाव आहे त्यावर देखील काही चर्चा होते का हे देखील पाहणं गरजेचं आहे.
ठीक
मात्र अवघ्या एक या दोन दिवसामध्ये आहे ते राज्यसभेच्या जागा आहेत त्या घोषित केल्या जाऊ शकतात.
ठीक ठीक धन्यवाद गणेश दिलेल्या सगळ्या सविस्तर तपशिलांसाठी.